आपल्याकडे जास्त लेडीज स्टाफ आहे, पूर्ण वेळ त्यांचा दुकानात जातो, सणावाराला तर जास्त वेळ त्या दुकानात असतात. आणि त्यांच्याशी बोलता बोलता लक्षात आलं की खरंच दोन्हीकडचं कामही त्या उत्तम प्रकारे सगळ्या जणी सांभाळत आहेत. तर तीच एम्पॉवरमेंट आहे ती त्यांची. They are already powered. खूप सक्षमतेने काम करतात सगळ्या आमचा लेडीज स्टाफ. काही संस्था ज्या स्त्रियांसाठी केवळ ज्वेलरी डिझायनिंग शिकवतात त्यांच्याशी आम्ही संलग संलग्न आहोत. जसं महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था, त्यांच्यातल्या डिझायनर्स मुलींना पण आम्ही वाव द्यायचा प्रयत्न करतो. तर हे मेल डॉमिनेटेड एरियामध्ये सुद्धा आता या ज्या स्त्रिया येत आहेत पुढे, त्याही आपला ठसा खूप चांगल्या प्रकारे त्याच्यात उमटवत आहेत, त्यामुळे अभिमानच वाटतो. स्त्रियांचा सहभाग जास्त आहे आमच्या एम्प्लॉईजमध्ये, त्यांना आणखीन जास्त जबाबदारी द्यायची वेळ येते तेव्हा त्यांची फक्त कार्यक्षमता, त्या किती सक्षमपणे ते काम करतायत हे बघितलं जातं. मापदंड त्यांच्या कार्यक्षमतेसाठी लावून मग त्यांना त्या त्या जबाबदारीचे कामं दिली जातात.